क्लीज अद्याप कुठल्याच प्रकारचं पैसे करून काही निरोप मेसेज काही आलेला नाही आमच्याकडे आम्हाला हे सांगायचंय त्यांना हेच दाखवायचं की हो यांची परिस्थिती बघा आज तुम्ही यांना विनाकारण बाहेर काढलेलं आहे यांनी ज्या मागण्या मागितल्या होत्या त्या मागण्या पूर्ण केल्या नंतर आणि ज्या मागण्यांसाठी यांनी मध्ये उठाव, उठाव केला होता उठाव विकल्यानंतर सर्व शंभर टक्के कामगारांनी बंद पुकारला नव्हता तो तो बंद नव्हता फक्त मशीन सुरू असताना ते फक्त उभे होते सगळे एका ठिकाणी जमाव झाला आणि जमाव होत असताना त्यांची फक्त म्हणणं हे होतं किंवा आमचं आम पण ऐकून घ्या तुम्ही आम्हाला जे अग्रीमेंट मान्य नाहीये आमच्याप्रमाणे तुम्ही अग्रीमेंट द्या जे गव्हर्नमेंटच्या नॉर्म्स आहे त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला अग्रिमेंट द्या आणि त्यांनी ते अग्रिमेंट नंतर यांना आखल्यानंतर त्यांनी त्यांना दिलं ज्या मागण्यांनी मागितल्या होत्या किंवा ज्या पण कामगारांना लागू होत्या त्याच मागण्या मागितल्या होत्या यांना बरतर्फ केलं बरतर्फ झाल्या चार महिन्यानंतर त्यांनी त्या सगळ्या मागण्या लागू केल्या जर तुम्हाला सगळ्या मागण्या मानल्या होत्या मग कशा आज यांची परिस्थिती खूप वाईट आहे पाठीवर मारलं चाललं तर कोटावरही मारलं पाहिजे होतं ना आम्ही पण चाळीस वर्ष झाले आज रेमंड चालवत आहे आमच्या घराण्याने किंवा आमच्या घराने कोणाला पोटावर मारलेली विचारून घ्या सगळ्यांना तुम्ही शंभर टक्के राजकीय कारवाई झालेली आहे गिरीश मी सोबतच वीस वर्ष अगोदर पंधरा वर्ष गिरीश भाऊ सोबतच काम करत होतो नंतर काही पक्षाच्या सह काही हे झाल्या तेव्हा मी वेगळं झालो आणि हे सगळं होत असताना गिरीश भाऊ काही इथले जे लिडर आहे त्यांनी दिशाभूल केली त्यांनी आमच्याविषयी काहीतरी वेळ वागडं सांगितलं आणि भाऊंनी ते ऐकून त्यांचं ऐकून ह्या चोवीस लोकांचा बळी घेतला आणि आज, आज, आज ती परिस्थिती खूप विकट आहे आज त्यांच्या मुलांचं शिक्षण आज त्यांच्या घरामध्ये राशन पाणी नाही आहे आज जे त्यांनी जे कर्ज काढून रेमंडच्या पगारपोटी जे काही कटौती व्हायची ते काही होत नाहीये ते पगार नाही कटौती कुठून त्यांनी विकून टाकले खरंच खूप विचार आहे त्यांची आणि ही जे होळी आज आम्ही केलेली आहे ते पत्रक जे त्यांनी आम्हाला दिले होते बर्तर्फचे ते आम्हाला मान्य नाही आहे त्यांनी अकरा महिन्यापासून त्यांनी इन्क्वायरी लावली मॅनेजमेंटने चुकीच्या पद्धतीने त्यांचं बळी गेलेला आहे फक्त आम्हाला गिरीश भाऊना पण आम्हाला हेच सांगायचं होतं की भाऊ हे लोक तुमच्यासाठी तुमच्या कार्यक्रमाला का दहा ते पंधरा वर्ष जेवी तुमचे कार्यक्रम का होते तेव्हा हे लोक गाड्या भरून भरून -बरु तुमच्या साडी जाते जामनेरला म्हणा की चळगावला म्हणा गाद्या लोका उतरलेल्या लोकांनी ते स्वतः सांगता ज्या लोक बरोबर जुळलेले होते आणि आम्ही तो उठाव उठाव्याला गिरीत भोवता नावच आम्ही घेतलेलं नव्हतं कारण गिरीश भोव फ्री फिल्म मध्ये नव्हते पण मध्ये पण नव्हते आमचा भक्त विरोध युनियनला आणि मॅनेजमेंटला विरोध पण आमचं सांगणं हे होतं की बा तुम्ही आमचं ऐकून घ्या जे आमच्या मागण्या जे आम्ही जे मागताय जा, जा हो ते लक्ष देऊन करा आणि त्यांनी आम्हाला आकलून त्या मागण्या पूर्ण केल्या म्हणजे आमच्या मागण्या त्यांना मान्य होत्या याच काही दिशाभूल झालेल्या गोष्टी गिरीब लक्षात आल्या पाहिजे म्हणून आम्ही त्यांच्या मागे लागून खूप प्रयत्न केला की भाऊ आमचा आहे का हे लोक ते नाहीये दुश्मनी असते काय असते पण निदान पोटाव नको मला लोकांचं आमचं हेच म्हणणं तर शेवटपर्यंत पण पर त्यांना काही लोकांनी दिशाभूल केली भाऊ तेज तेज ऐकून भाऊ विरोधच करता नेहमी आम्हाला त्याच्यात बघता शेवटी आम्हाला उपाय नव्हता मग शेवटी आम्ही आंदोलन आम्हाला सहकार्य केलं आम्हाला पाठिंबा दिला त्याबद्दल आम्ही त्यांच्या ऋणी आहे असाच आम्हाला त्यांचा पाठिंबा आणि त्यांचा आशीर्वाद मिळव हेच स्वजने प्रार्थना करतो आणि आजचं हे आंदोलन संपलं हे मी जाहीर करतो ते आम्ही आता मीटिंग uh, करून आम्ही ठरवणार आहे मुख्यमंत्र्यां साहेबांकडे आता दोन तारखे येणार आहे तेव्हा विचार करू आम्ही काय त्यांना भेटायचं किंवा काही थांबवून त्यांना आमची आम जे भावना आहे सगळ्यांनी चोवीस लोकांनी सांगायची त्यांना किंवा असं असं आमच्यावर झालेलं आहे दुसरं काय तीन दिवसाचं जे आता आमचं आंदोलन होत आता याच्या पुढे आंदोलनाची कारवाई पुढची कशी राहील रणनीती ते आम्ही तुम्हाला सांगू काही दिवसात